सोनार हितकारिणी सभेचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. जय नरहरी. सर्व शाखीय सोनार समाज एकत्र यावा या उद्देशाने तीन वर्षापासून समूहाच्या माध्यमातून सोनार हितकारिणी सभा कार्यरत आहे. या कार्याची व्याप्ती वाढावी या हेतूने समाजातील सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर व्यक्तींना विविध कार्यपदावर नियुक्त करून जबाबदारी देण्यात आली. याचा पदग्रहण सोहळा मुंबई येथील हरी महादेव वैद्य हॉल, दैवज्ञ हितवर्धक समाज हॉल, दादर येथे उत्साहात संपन्न झाला. व्यासपीठावर मानद अध्यक्ष सुरेंद्र शंकरशेठ, पद्मिनीताई शंकरशेठ, मानद पालक व मार्गदर्शक रवींद्र मिर्लेकर, जयप्रकाश बाविस्कर तसेच पदाधिकारी संजीव खडके, शिवानंद टाकसाळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते संत शिरोमणी नरहरी महाराज व नाना शंकरशेठ सोनार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सोनार समाजाचे समाजसुधारक, भारताच्या पहिल्या रेल्वेचे जनक, मुंबईचे शिल्पकार नाना जगन्नाथ शंकरशेठ सोनार ह्यांची जन्मभूमी मुरबाड येथून पवित्र माती आणून त्यांचे पूजन करून उपस्थित समाज बांधवांनी त्या पवित्र मातीचा टिळक कपाळावर लावला. त्यानंतर सर्व पाहुण्यांना मंचावर बोलावून स्वागत सत्कार करून सन्मानित करण्यात आले. नाना शंकरशेठ ह्यांचे वंशज सुरेंद्र शंकरशेठ ह्यांना प्रति नरहरी महाराज यांच्या फेटा, वीणा, सोनार व्यवसायात वापरले जाणारे साहित्य देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तर सोनार हितकारिणी सभेचे महाराष्ट्र अध्यक्षपद भूषविणारे संजय मंडलिक ह्यांना राजदंड देऊन त्यांनासुद्धा सन्मानित करण्यात आले. संपूर्ण सभागृह संत शिरोमणी नरहरी महाराज जयघोषात दुमदुमून निघाला होता. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून समाजहिताचे उद्दिष्ट घेऊन सर्व शाखीय सोनार समाज एकत्र यावा या हेतूने सोनार हितकारिणी सभा संघटना निर्माण केली. या संघटनेच्या प्रथम पुष्पसभेस पुणे येथे उत्साहात प्रतिसाद मिळाल्यानंतर विविध ठिकाणी सभा संपन्न झाल्या. सर्वांच्या सहाय्याने कार्याचा रथ पुढे नेणे असे प्र प्राध्यापक अभिजित पंडित यांनी आपल्या प्रास्ताविकात नमूद करून संघटनेचे महत्त्व काय आहे हे पटवून दिले. आपल्या भाषणात सुरेंद्रभाऊ शंकरशेठ यांनी आपली कामे होणे असेल तर आपणास मताची ताकद दाखविणे आवश्यक आहे. यासाठी सर्व शाखीय सोनार एकत्र आला पाहिजेत असे आवाहन करून आपल्या विविध मागण्या मान्य करण्यासाठी पाठपुरावा करायचा आहे. तसेच विधानसभेत आपला प्रतिनिधी जायला पाहिजेत असेही मत व्यक्त केले. आद्यपुरुष नाना शंकरशेठ आहेत, त्यांचे कार्य पुढे नेणे आहे असे मत व्यक्त करून मदत कार्य, विविध योजनांची माहिती पद्मिनीताई शंकरशेठ यांनी यावेळी व्यासपीठावरून भाषणात दिली. तसेच ताकदीची वज्रमूठ तयार केली तरच सोनार समाजाचे उद्दिष्ट साध्य होतील असे आपल्या प्रभावी भाषणातून रवींद्र मिर्लेकर यांनी आवाहन केले. पक्षभेद विसरून फक्त सोनार उमेदवारांना साथ द्यावी. सकारात्मकता स्वीकारल्यानंतर विचारसरणी तशी बनवायला पाहिजे असे प्रतिपादन जयप्रकाशजी बाविस्कर यांनी केले. आठशे वर्षाच्या नरहरी महाराजांच्या इतिहासात शाखेत खऱ्या अर्थाने एकमेकाला स्वीकारले आहे. सोनार समाजाला एकत्रित करणारी घटना तयार करावी व आम्ही सर्व एक आहोत ही भावना सर्वांनी ठेवावी असे आपल्या भाषणातून शिवानंद टाकसाळे यांनी आपले विचार व्यक्त केले. या सोहळ्यात अनेक प्रमुख वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात नवनियुक्त अध्यक्ष संजय मंडलिक यांनी अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर मनस्वी समाधान व्यक्त करून मान्यवरांचे आभार व्यक्त केले, तर सोनार हितकारिणी सभेच्या कार्याचे कौतुक केले. संपन्न झालेल्या चौथ्या चिंतन बैठकीत सभेने अकरा ठराव मांडले होते. याचा उल्लेख करून मुंबईचे शिल्पकार नाना शंकरशेठ यांचे नाव मुंबई विद्यापीठाला देण्यात यावे व संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ देण्यात यावे. इतर मागण्यांचाही पाठपुरावा करण्यात येईल असेही त्यांनी अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त केले. सोनार हितकारिणी सभेच्या कार्यकारिणी पदग्रहण सोहळ्यात विविध कार्यपदाचे नियुक्तीपत्र उपस्थित पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या सोहळ्याचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट शुभांगीताई शेरेकर यांनी सुरेख केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमर शंकरशेठ, डॉक्टर शिवाजी विस्पुते, रवींद्र भांदरगे आदी समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
सोनार हितकारिणी सभेची राज्य कार्यकारिणी खालीलप्रमाणे करण्यात आली. ह्यात ह्या पदग्रहण समारंभात अनेक समाज बांधव उपस्थित होते, तर काही अपरिहार्य कारणामुळे उपस्थित राहू शकले नाही. सोनार हितकारिणी सभेची महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी खालीलप्रमाणे घोषित करण्यात आली. मानद अध्यक्ष सुरेंद्र शंकरशेठ, मुंबई. मुख्य पालक व सल्लागार माजी आमदार रवींद्र मिर्लेकर, मुंबई आणि माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, मुंबई. अध्यक्ष संजय मंडलिक, नाशिक. कार्याध्यक्ष अरुण सागडे, यवतमाळ. महासचिव सुधाकर विस्पुते, डोंबिवली. राज्य सचिव राजाभाऊ कुलते, नाशिक. गजानन शेरेकर, पुणे. राज्य मुख्य संघटक ज्ञानेश्वर पोतदार, मिरज. राज्य संघटक प्रशांत बोरकर, अमर शंकर शेठ, संदीप टाक, अनिल पोतदार. राज्य मुख्य विस्तारक प्राध्यापक सुधाकर पोतदार, लातूर. राज्य विस्तारक प्राध्यापक सुनील सोनार, जळगाव. प्रवीण जुवाटकर, मुंबई. राज्य मुख्य समन्वयक ॲडव्होकेट राजन दीक्षित. राज्य समन्वयक कमलाकर पोतदार, परभणी. मुख्य संपर्क प्रमुख राजेंद्र सहाणे सिंदीकर, नाशिक. राज्य संपर्क प्रमुख रत्नाकर महामुनी, लातूर. संदीप गुहे, अकोला. प्रकाश सोनार, मुंबई. राज्य महामंत्री डॉक्टर जी पी रत्नपारखी, राज्यमंत्री अनंतराव उंबरकर, नांदुरा. विनोद एरपुडे, निलेश नायगावकर, उस्मानाबाद. राज्य मुख्य निमंत्रक विलास ठोसर. राज्य निमंत्रक राजन लोडगे, प्रफुल्ल चावरे, श्यामकांत दाभाडे, प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल पिंगळे. राज्य मुख्य प्रवक्ते विजय बुराडे, प्राध्यापक डॉक्टर शिवाजी विस्पुते, अरुण बुराडे, कमलाकर पोतदार, राजन लोडगे, निखिल कुलथे. राज्य सरचिटणीस धनराज विस्पुते, मुंबई. राज्य चिटणीस नाना निकुंभ, अमळनेर. सतीश पितळे, मुंबई. प्रवीण क्षीरसागर, रायगड. प्राचार्य डहाळे, औरंगाबाद. मसुदा व छपाई शिखर समिती चंद्रकांत पाटणकर, पुणे. उमेश कुंभार नागरे, नाशिक. अरविंद बुराडे, पुणे. विवेक माडवी, केतन महामुनी, पुणे. रामानंद तमा तपाशे, माजलगाव. राज्य मुख्य विधी व न्याय सल्लागार ॲडव्होकेट वर्षा डहाळे, ॲडव्होकेट शुभांगी शेरेकर, ॲडव्होकेट राजेश पोतदार, ॲडव्होकेट माधवी रत्नपारखी, ॲडव्होकेट राकेश सोनार, ॲडव्होकेट रणधीर सोनार, औरंगाबाद व इतर. राज्य प्रसिद्धी प्रमुख प्रकाश मातने.
अमरावती, आत्माराम ढेकडे पुणे, दिनेश येवले नागपूर, विलास निकुंभ सोनार गुजरात, जितेंद्र विस्पुते शेतू शेंदुर्णीकर, मच्छिंद्र नागरे औरंगाबाद, सुजित विस्पुते मुंबई, राजाराम बोकन लातूर, मुख्य महानियंत्रक व परीक्षक आनंद पालकर कराड, सहनियंत्रक व परीक्षक अजय डहाळे पुणे, चारुदत्त मोरे पारोळा, देवेंद्र पाटणे, संतोष पंडित पुणे, शैलेंद्र सोनार मुरबाड, दिलीप महतकर अमरावती, राज्य खजिनदार नितीन डहाळे पुणे, सहखजिनदार अश्विन रोकडे वर्धा, सी ए श्रीमती निशा वडनेरे नाशिक, सी ए उमाकांत वेदपाठक पुणे, विवेक माडवी, महाराष्ट्र राज्य मुख्य प्रचारक डॉक्टर शरदचंद्र वानखेडे, सहप्रचारक बाळासाहेब इंदापूरकर, दिनकर शहाणे, मयूर राजनगावकर, मिलिंद घोडके, ॲडव्होकेट विशाल वेदपाठक, उदावंत मामा विश्वस्त मंडळ संजीव खडके, शिवानंद टाकसाळ, ॲडव्होकेट शिरीष लोडगे, प्रभाकर मोरे, प्रोफेसर अभिजित पंडित, शिल्पकार विजय बुराडे, प्राध्यापक डॉक्टर शिवाजी विस्पुते, श्रीमती पद्मिनी शंकरशेठ, रवींद्र भांदरगे, राजेंद्र डहाळे, दत्तात्रय मैड, श्रीमती पिनलताई वानखेडे, ॲडव्होकेट शुभांगी शेरेकर, ॲडव्होकेट वर्षाताई डहाळे, प्राध्यापक जोशना विस्पुते, डॉक्टर सुप्रियाताई कुलते, श्री नितीन बुट्टी, प्राध्यापक देवेंद्र पाटणे, श्रीमती अंजली धानोरकर, नंदू चिंतामणी, महेश पालकर, बाबूराव महामुनी, श्रीमती विजयाताई दहिवाळ, श्रीमती मनीषा पेटकर कुलते तहसीलदार, नगर विश्वास राहणार पाचोरकर, शहापूर सतीश टाक, सुधाकर टाक, श्रीमती सुनीता अनिल वासिंबेकर, राज्यस्थायी प्रधान महामंडळ नानाजी दैवाड, सुभाषजी दीक्षित, विजयजी काळे, नगेंद्रदास विस्पुते, ॲडव्होकेट मनमोहन चोनकर, प्रवीण मुरकुटे, ॲडव्होकेट किशोर आंबिलवादे, ओंकारेश्वर गुरव, प्रदीप सोनार, मोहन घोडनदीकर, रवींद्र महिमकर, अनिल काळे, सुभाषचंद्र सोनार, डॉक्टर श्रीनिवास वेदक, चंद्रकांत सोनार, जगदीश देवपूरकर, सुहास बार्शीकर, अनिल सोनार, नितीन काजडे, अशोक पर्वतकर, दिवाकर पात्रेकर, अनिल काळे, नंदकुमार वडनेरे, प्रवीण मुटकुरे, सुभाषचंद्र सोनार, अशोक काटकर, अनिल सोनार, अरविंद विस्पुते इत्यादी समाज बांधवांना सहभागी करण्यात आले. ह्या कार्यक्रमाचे संपूर्ण चित्रीकरण स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताद्वारे करण्यात येत होते. ह्या कार्यक्रमाचे संक्षिप्त वृत्तसंकलन सुवर्ण वार्ताचे सहसंपादक आत्माराम ढेकळे यांनी केले. धन्यवाद. जय नरहरी.